नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे व्ही इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. जैसे जीर्ण वस्त्र सांडिजे मग नूतन वेढीजे, तैसे देहांतराते स्वीकारिजे चैतन्यनाथे. ज्ञानेश्वरीतील अध्याय दुसरा, ओवी क्रमांक एकशे चव्वेचाळीस. दुसऱ्या अध्यायामध्ये शरीर आणि आत्मा या दोहींचा संबंध हा विषय चाललेला आहे. त्यातली ही ओवी आहे. आपल्याला आपल्या स्वतःचं अस्तित्व जाणवतं ते शरीराच्या द्वारा, किंवा दुसऱ्या कोणाचं अस्तित्व जाणवतं तेही त्याच्या शरीराच्या मार्फतच. यातलं शरीर हे माध्यम आहे, तर ज्यामुळे आपल्याला स्वतःचं किंवा आणखी कशाचं अस्तित्व जाणवतं ते चैतन्य होय, तोच आत्मा. देहातलं चैतन्य हरपलं तर ते अचेतन शरीर काहीही जाणू शकत नाही. पण चैतन्य हे सारं काही जाणणारं असं तत्व असलं तरी त्याला शरीराच्या माध्यमाची आवश्यकता असते. ते साधन काही कारणाने नीट काम करीनासे झालं तरी आपल्याला जाणण्याची शक्ती त्या प्रमाणात कमी होते. शरीर आणि चैतन्य यांचीही अशी अभेद्य जोडी आहे. या दोहोतील जे साधन आहे ते दुय्यम आहे, तर जी शक्ती आहे ती महत्वाची आहे, हे स्पष्ट आहे. आपली दृष्टी त्या शक्तीवर, त्या चैतन्यावर हवी. त्या चैतन्याची प्रचिती यायची आणि आपल्या अस्तित्वाची शरीराशी घातली गेलेली गाठ सुटायची तर बुद्धीला जाग यावी लागेल. त्यालाच ज्ञान म्हणतात. ते प्राप्त झालं आणि आपल्या बुद्धीत स्थिरावलं म्हणजे कळतं की जे जे म्हणून विकार आहेत ते ते सारे शरीराचे आहेत आणि त्या शरीरात वास करणारं चैतन्य हे त्या साऱ्या विकाराच्या पलीकडे आहे. शरीर आरंभी बाल असतं, ते तरुणपण ओलांडून हळूहळू म्हातारं होतं, पण शरीरातल्या या बदलांचा चैतन्याला स्पर्श नसतो. आपलं चैतन्य म्हातारं झालं असं आपण कधीही मानत नाही. तसंच हे शरीर नाश पावलं तरी चैतन्य नष्ट होत नाही. म्हणून ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, ज्याप्रमाणे जीर्ण झालेलं वस्त्र आपण टाकून देतो आणि नवं अंगावर चढवतो, त्याप्रमाणे चैतन्यनाथाने एक शरीर टाकून दुसऱ्या शरीराचा स्वीकार करायचा असतो. चैतन्यनाथ असा शब्द ज्ञानदेव घालतात, कारण शरीर आणि आत्मा ही वरवर पाहता अभिन्न वाटली तरी स्वामित्व शरीराकडे नाही, स्वामित्व चैतन्याकडे आहे.